तर मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं वाठार केसरी मैदान पार पडलं आणि आज त्याच आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासुर एक नंबरचा मानकरी झाला. आपल्यासोबत वैभव मामा आहेत. वैभव, आज दमलाय खूप तुम्ही, पण आजचा आनंद काय सांगाल?
आनंद आहे, एक नंबर केला बैलाने.
कसं वाटतंय आज एकंदरीत विदर्भातला एक नामांकित बैल आणि आपला इकडचा नामांकित बैल, कसं काय वाटतंय आज, कसा पळ होता आज काय?
नाही, चांगली गाडी पळाली.
हम्म.
त्या बैलावरती विश्वास दाखवलेला आपण, तो त्यांनी बी सिद्ध करून दाखवला.
बरोबर, नक्की. एकंदरीत त्या बैल पळत होता तो, पण त्याला हा नक्कीच.
हो, बैल पळत होता, नियोजन चुकत होतं.
आणि खऱ्या अर्थानं कुणी नियोजन केलं होतं काही?
हे आमचे मित्र आहे सागर पवार आणि आमचे बंधू संतोष साळुंके आणि हे मोहिल, तिघांच्या मताने नियोजन झालं.
हम्म. बर. हम्म. मामा, एकंदरीत बकासूरचा आपला पळ तर सगळ्यांना माहितीच, पण आज खऱ्या अर्थानं गुलाल, कारण काल पावसामुळे थांबलं होतं मैदान, पण आज परत सिद्ध करून दिलं त्यांना.
हो. हो,
आला त्यावेळेस सगळे म्हणत ते एक नंबर करणार, कसं वाटतंय आज?
नाही, बैल बैल कराड तालुक्यात जास्त करून बैल जास्त हे नाही, हार नाही बैल जास्त, त्यामुळं आणि बैलाची गटालाच गाडी पळताना बघून सांगे कसं वाटलं होतं की एक नंबर होणार आपला.
हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. महाराजच का निवडला? कारण महाराज तुम्हाला काय बघितलं महाराजमध्ये, तुम्ही काय वाटतंय?
नाही, एकदा प्रयोग केल्याशिवाय आपल्याला पुढे अंदाज येणार नाही ना. आता अंदाज आला आपल्याला, बैल चांगला पळतोय तो, गाडी बी पळते आपली चांगली.
नक्कीच. आणि हा, आणि सुट्टी मेकरला पण खास करून आपला सुट्टी मेकर निखिलला पण ठेवलं होतं आणि ड्रायव्हर पण आपले प्रशांत ड्रायव्हर होते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा हो. नाही, आमचं बैलाचा पायरा करताना असं ठरलं होतं की त्यांच्या सोडणाऱ्या पोरांना इकडचे जरा माहित नाहीये, त्याच्यामुळे कुठंतरी नियोजन चुकत होतं.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळे आपण पायरा करताना असं ठरवलं की आपलाच ड्रायव्हर आणि आपलाच सोडणारा तरच ते नियोजन सक्सेस होऊ शकतं.
हम्म, हम्म.
त्या भरोशावर केलं आपण नियोजन.
आणि सेमीला पण आपण म्हणतो बकासूर तोंडावर निकाल घेतो घेतोच, तर तसाच त्यानं निकाल घेतला, त्याबद्दल काय तो?
हा हा, बैल पहिल्यासारख्या निकालात बैल पळाला.
बरोबर. महाराजबद्दल काय सांगाल? महाराजबद्दल?
बैल चांगला पळतोय. आपले जसे त्यांचे असं म्हणणे आहे की जसे बकासूरच्या इकडे क्रेज आहे तशी त्याच्या विरोधात क्रेज आहे.
हम्म.
आणि व्हिडिओ मार्फत आपण बघितलं आहे त्या बैलाची क्रेज आहे तिकडे, चांगला बैल एक नंबरात पळतो.
हा, बरोबर. त्यांनी पण मगाशी आपल्या बकासूरला देवच संबोधलंय, कारण ते म्हटले देव खरोखर देवच आहे तो.
हो हा, कारण त्यांना बी कळलं ना आज त्यांना आज पहिल्यांदा इथं आपल्या तीन फेऱ्यात आपण पहिला एक नंबर त्यांना दिला.
बरोबर, कुठेतरी हा बरोबर, कारण त्यांना पण आता कळलंय म्हणजे थोडक्यात की आता खरोखर आपला नंदी इकडे पळू शकतो.
आता त्यांचं नियोजन चांगलं लागेल. हो,
आता ही जोडी परत कधी पळताना पाहायला मिळेल?
बघू जरा दम काढून खाण्याची परत.
आता परत बकासूर कधी पळणार आहे काय?
आता बघू ना, मुंबईला नाही तर मग इकडे करणार आहे. इकडे जास्त 15 तारीख करणार आहे.
आज तुम्ही काल चाचांच्याकडे पण होता, चाचांचं कसं काय नियोजन चाचांनी केलेलं काय?
नाही, रात्री मी काल नव्हतो आलो, मी काल थोडं काम होतं, पण जसं कळलं उद्या सेमी फायनल, मग रात्री 2 वाजता निघालो मी, सकाळी 5 वाजता चाच्याच्या इथं राहिलो आम्ही.
हा हा. हम्म. मामा, तुम्ही बकासूरची एवढी काळजी घेता, तुमचं एवढं प्रेम आहे, तो तुम्ही असला की तर तुम्हाला कधी नाराजच केलं नाही मैदानात.
नाही केलं कधी.
कसं म्हणजे काय सांगाल, कोणत्या शब्द सांगाल म्हणजे?
नाही, त्याच्यात जीव आहे आपला पहिल्यापासून. आज जे काय आहे सगळे ओळख पाळख सगळी त्याच्यामुळेच आहे ना आपल्याला.
बरोबर, नक्कीच. मित्रांनो, बघू शकता आपण. आणि प्रशांत ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
परशु आपला हक्काचा ड्रायव्हर आहे. त्याला असं आदल्या दिवशी बाकीच्या ड्रायव्हरांना आदल्या दिवशी सांगायला लागतं, त्याला सांगायला लागत नाही.
कारण हा. हम्म, हम्म.
त्याला डायरेक्ट बस म्हणले की डायरेक्ट बसतो, कुणाची बी गाडी असू दे, कारण तो आपल्या बैलाला देव मानतो. आणि त्याला असं त्यांनी प्रत्येक मुलाखतीत मी सांगितलं, त्याला देवाची गाडी आणायला भेटते त्याचं नशीब, असं नाही का.
बरोबर, नक्कीच.
आणि तो एकनिष्ठ ड्रायव्हर आहे आपला, कधी असं नाराज नाही कुठल्या याला, हे नाही, अजिबात नाही.
बरोबर, नक्कीच. म्हणजे ज्यावेळी परसू ड्रायव्हरला निवडलं होतं, कारण काल सगळ्यांना वाटत होतं की बकासूर आणि महाराज आहे म्हटल्यानंतर ना गाडी सुट्टीला प्रॉब्लेम करेल, महाराज काय ते प्रॉब्लेम देईल.
नाही, प्रत्येकाच्या असे हे होतं की हे करेल नाही का, गाडी लॉबी होणार असं तसं, पण नाही आपल्याला आपण नियोजन लावलं होतं ना.
हा. मामा, एकंदरीत एवढा विश्वास तुम्ही महाराजवर दाखवलाय, कारण सगळे म्हणायचे की महाराज सुट्टीला फेल जातोय, सगळं फॉल जातोय, पण तुम्ही आणि सगळ्या आपल्या टीमने ही करून दाखवले.
नाही, काय होतं माहितीये का, ते बैल पळत होता, नियोजन चुकत होतं. नियोजन लागले की सगळे साध्य करून दाखवतो बैल, कारण प्रत्येक बैल प्रत्येकाच्या मालकाच्या नावासाठी पळतच असतो.
बरोबर, नक्कीच.
कुठेतरी मालकांचं चुकत असतं, ठीक आहे, त्यांना एवढं माहिती नव्हतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडून या दोन वेळा चुका झाल्या.
हम्म. हम्म.
मग आता त्यांच्याकडून अशी काही चूक होणार नाही.
नक्कीच मामा, खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी नंतर नक्कीच पाहायला मिळाली, एक नंबर करायला ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद मामा. तर मित्रांनो, बघू शकता बकासूर आपला एक नंबरचा मानकरी झालाय.